शासनाने एकशे पासष्ट आश्रमशाळांना अनुदान देण्याची घोषणा केली, परंतु ती हवेतच असल्याचा आरोप संविधान बचाव संघर्ष समितीचे भंडारा जिल्हाध्यक्ष रोशन जांभुळकर यांनी केले आहे. आज आश्रमशाळेच्या बाबतीत सांगायचे झाल्यास अनुसूचित जातीच्या एकशे पासष्ट आश्रमशाळा यांना दोन हजार एकोणीसमध्ये वीस टक्के अनुदान देण्याची शासनाने घोषणा केली, परंतु आजपर्यंत ते आश्रमशाळांना देण्यात आलेले नाही. ज्या आश्रमशाळांना दोन हजार पाच या वर्षी मान्यता मिळाली या आश्रमशाळा यांना काही न करता अनुदान देणे सुरू आहे आणि अनुसूचित जातीच्या आश्रमशाळांना अजूनपर्यंत अनुदान मिळालेले नाही. ही शोकांतिका आहे. त्यामुळे कर्मचारी वर्ग एवढा निराशमय झालेला आहे की त्यां ते काम करण्यास इच्छुक नाही. कित्येक लोकांचा मरणसुद्धा झालेला आहे. संस्थापक लोक मरण्याच्या वाटेवर आहेत. या गोरगरीब मुलांना आश्रमशाळेमध्ये सर्व सुविधा झा असल्यामुळे ते शिक्षण घेत आहेत आणि शिक्षण घेताना जर आपण यांना अनुदान दिले नाही तर शाळा कसे चालवावे ह्या चिंतेत संचालक वर्ग यांना प्रश्न पडलेला आहे. तरी पण शासनाने शंभर टक्के अनुदान अनुसूचित जातीच्या आश्रमशाळांना देण्यात यावे अशी मागणी संविधान बचाव संघर्ष समितीचे भंडारा जिल्हाध्यक्ष रोशन जांभुळकर यांनी दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोज मंगळवारला दुपारी साडेचार वाजता दरम्यान केली आहे.
खरंच जर सांगायचं झालं तर आश्रमशाळा हे चालू झाल्या दोन हजार पाचपासून. दोन हजार पाचमध्ये जेव्हा समाज कल्याण मंत्री हांडोरे साहेब होते तेव्हा त्यांनी प परवानगी दिल्या. त्याच्यानंतरपासून आजपर्यंत दोन हजार एकोणीसला वीस टक्के अनुदान देण्याचा फक्त घोषणा केला. घोषणा होऊन अजूनपर्यंत संस्थेला किंवा आश्रमशाळेला अनुदान मिळालेले नाही आणि हंड्रेड पर्सेंट अनुदान देऊ असं बोर्डवर करत आहे. तरी पण आश्रमशाळेमध्ये जेवढे कर्मचारी काम करतात त्यांची अवहेलना होऊन आज कितीतरी संचालक लोक मरण पावले. तसेच ते आश्रमशाळेमध्ये काम करणारे कर्मचारीसुद्धा हवालदिल झाले आहेत आणि ते एकदम चिंतेच्या वाटेवर आहेत. आणि शिक्षणाचा जो बाजारीकरण म्हणतात, परंतु अजून बाजारीकरणचा काही विषय आश्रमशाळेच्या बाबतीत झालेला नाही. आणि वंचित जे लोक आहेत त्यांच्यासाठी हे दुर्दैवाची गोष्ट आहे असं आश्रमशाळेच्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे, असं मी आज या ठिकाणी सांगू शकतो.